नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरु बाळमाळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. काल म्हणजे मंगळवारी कोल्हापूर महापालिका निवडणुकीसंदर्भातला मोठा भूकंप झाला. अनेकांना धक्का बसला, काहींना खिंडार पडलं. तब्बल 22 नगरसेवकांनी पक्षांतर केलं. या पक्षातून त्या पक्षात त्यांनी उडी मारली आणि शारंगधर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली गेले काही दिवस जे चर्चा सुरू होती त्या चर्चेला पूर्णविराम मिळाला. तब्बल 22 नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. खरं तर गेले 2 महिने चर्चा अशी होती की काँग्रेसला मोठा धक्का बसणार आणि काँग्रेसचे एकापेक्षा 10पेक्षा अधिक माजी नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटात जाणार. पण प्रत्यक्षात जेव्हा प्रवेश झाले तेव्हा काँग्रेसला धक्का बसलाच, पण सगळ्यात मोठा धक्का बसला तो भाजप आणि ताराराणी आघाडीला. काँग्रेसचे 7 माजी नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटात दाखल झाले, पण दुसरीकडे भाजपचे 4 आणि ताराराणी आघाडीचे 7 असे 11 माजी नगरसेवक हे शिवसेना शिंदे गटात दाखल झाले आहेत. म्हणजे टार्गेट होतं काँग्रेस, पण शिकार झाली महायुतीतलेच 2 घटक. तिसराही घटक त्यात आहे राष्ट्रवादी अजित पवार गट, याचेही तब्बल 3 सदस्य हे शिंदे गटात आले आहेत. म्हणजे महायुतीच फुटली असं म्हणायला हरकत नाही. एकीकडं काँग्रेसला धक्का देण्याच्या नादात महायुतीतलेच अनेक माजी नगरसेवकांना शिंदे गटाने आपल्या झेंड्याखाली आणलेलं आहे. हे सगळं होत असताना आणखीन एक मोठा धक्का बसलाय तो माजी आमदार मालोजीराजे यांना. कारण काँग्रेसला मानणारे जे काही सदस्य माजी नगरसेवक होते त्यात बहुतांशी हे सदस्य हे माजी आमदार मालोजीराजे गटाचे आहेत. त्यामध्ये निलोफर आजरेकर आहेत जे माजी महापौर आहेत, प्रतिभा नाईक नवरे जे माजी महापौर आहेत, प्रकाश नाईक नवरे, पूजा नाईक नवरे, दिगंबर फराकटे, भरत लोखंडे, जहांगीर पंडित हे सगळे माजी आमदार मालोजीराजे गटाचे आहेत. आणि तब्बल 7 माजी नगरसेवक यांनी माजी आमदार मालोजीराजेंना रामराम केला आणि शिवसेना शिंदे गटात दाखल झाले आहेत. काँग्रेस म्हणून ज्यांचा शिक्का होता ते शारंगधर देशमुख, रीना कांबळे, दिगंबर फराकटे यासह अन्य काही 7 सदस्यांनी काँग्रेसला रामराम केलाय. त्यामुळं हा धक्का सुद्धा सतेज पाटील यांना दिला असेच म्हणावं लागेल. पण मोठा धक्का बसणार अशी जी काही चर्चा होती हा धक्का तेवढा मोठा नाही, कारण 7 नगरसेवक असले तरी यातील काहींची सध्याची ताकद ही मर्यादित आहे. पण ताकदीचे उमेदवार म्हणून जे शारंगधर देशमुख यांच्याकडे पाहिलं जातं उपनगरात त्यांची ताकद आहे, ते त्यांनी काँग्रेसला रामराम केल्यामुळं मोठा धक्का निश्चितपणे काँग्रेसला बसलेला आहे. सुनील कदम जे माजी महापौर होते, सुनील कदम, अर्चना पागर यांच्यासह 7 जणांनी ताराराणी आघाडीला रामराम केलाय. संभाजी जाधव, गीता गुरव, संगीता सावंत अशा चौघांनी भाजपला रामराम केलाय. त्यामुळं भाजप ताराणी आघाडीला मोठा धक्का निश्चितपणे बसलेला आहे. टार्गेट काँग्रेस असताना महायुतीतल्याच आपल्याच मित्रांना टार्गेट करून त्यांची शिकार शिवसेनेनं केलेली आहे. त्यामुळं आगामी काळात महायुतीमध्येच आता वादाची ठिणगी पडणार हे नक्की आहे. कारण अजूनही क्षीरसागर म्हणजे आमदार राजेश क्षीरसागर यांच्या गटाचे काही जण शिंदे गटात प्रवेश करणार आहेत, कारण ते विविध पक्षात आहेत. याशिवाय माजी खासदार संजय मंडलिक यांना मानणारे काही जण आहेत, ते सुद्धा येत्या आठवड्यात शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. हे सगळं प्रवेश होत असताना लता प्रकाश कदम यांचा प्रवेश मात्र आमदार राजेश क्षीरसागर यांनी थांबवलेला आहे. म्हणजे एकीकडे संख्या वाढत असताना आपल्याच मतदारसंघात असलेल्या कदम यांना मात्र त्यांनी थांबवलेलं आहे. यामुळं यामागेही वेगळं राजकारण आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता आगामी काळात आपली ताकद वाढवण्यासाठी विरोधकांना फोडण्याबरोबरच आपल्या सोबत असलेल्या पक्षांनाही फोडण्यावर सगळ्यांचा भर राहील. आता याला राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप या दोघांकडून कसं उत्तर मिळणार याची प्रचंड उत्सुकता आहे. यामुळं मात्र एकूणच कोल्हापूर महापालिकेचं राजकारण आता नव्या वळणावर आलेलं आहे. राजकारण आता मोठं पेटणार हे नक्की आहे. यामुळं फोडाफोडीच्या राजकारणात विरोधी आघाडीला फोडण्यापेक्षा आपल्यासोबत असणाऱ्यांना फोडल्यामुळं निश्चितपणे महायुतीमध्ये आता ठिणगी पडणार. महाविकास आघाडी फुटू नये म्हणून मोठ्या प्रमाणात प्रयत्न झाले. सतेज पाटील यांनी त्यामध्ये पुढाकार घेतला, त्या मोठा धक्का बसला नाही. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटालाही फार मोठा धक्का बसलेला नाही. यामुळे आता या दोन्हीवर पुढचं नजर असेल या दोन्ही गटाला फोडायचा. त्यामुळं फोडाफोडीचं राजकारण यापुढे निश्चितपणे वाढणार आहे. त्यामुळे उत्सुकता वाढणार आहे, राजकारणाचं महाराजकारण होणार आणि महाधुरळा पडणार प्रचाराचा आणि फोडाफोडीचा. आपल्याला अशाच जर बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.